श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे, रविवारचा दिवस आहे आणि या दिवशी आपण गुढी उभारतो. तर गुढी उभारताना नक्की कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये, गुढीला साडी कोणत्या रंगाची नेसवावी आणि साडी नेसवत असताना कोणत्या चुका करू नये, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, 30 मार्चला गुढीपाडवा आहे. आपण दरवर्षीच अगदी उत्साहामध्ये आनंदामध्ये गुढी उभारत असतो. गुढी जी उभारतो तर त्यावेळी बघा काय गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सर्वांनी लवकर उठायचं आहे. गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर तो 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या आणि शुभ करायच्या आहेत. कारण या दिवशी तुम्ही जे काही कराल म्हणजे चांगलं किंवा वाईट तर त्याचं फळ जे आहे ते दुप्पट तिप्पट जास्त मिळत असतं. मग त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती गुढीपाडव्यापासून होत असते आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडव्याचा दिवस हा आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने शुभ पद्धतीने साजरा करायचा असतो. आता जेव्हा आपण गुढी उभारतो तेव्हा नक्की काळजी काय घ्यायची, तर गुढीसाठी आपण वेळूची काठी जी आहे ती वापरत असतो. तर दरवर्षी आपण वेळूची काठी जी आहे ती नवीन घ्यायला पाहिजे. जुनी वेळूची जी काठी आहे तर ती शक्यतो वापरू नका. जर तुम्हाला शक्य असेल तर वेळूची नवीनच काठी तुम्ही वापरायला हवी. आता ही काठी जी आहे ती डायरेक्ट आपण घरामधून म्हणजे डायरेक्ट वापरायची नाही, तर सर्वात प्रथम ती वेळूची काठी घेऊन यायची आहे. एकतर बाजारातून आणू शकता किंवा एखाद्या झाडाची आपण आणू शकतो किंवा मग एखाद्या व्यक्तीकडून जर तुम्ही आणत असाल तर त्याला 5-50 रुपये किंवा 10 रुपये, अगदी 10-5 रुपये वगैरे त्या वेळूच्या काठीचे आपल्याला द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ही वेळूची काठी जी आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून किंवा मग धुवून ठेवायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल, गंगाजल अत्तर वगैरे तुम्ही पाण्यामध्ये टाकून ही वेळूची काठी स्वच्छ करून ठेवू शकता. अगोदरच्याच दिवशी आपल्या घरातील सर्व स्वच्छता जी आहे ती करून ठेवायची आहे. अगदी आयत्या वेळी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी स्वच्छता करायला घ्यायची नाही. गुढीपाडव्याचा अगोदरचा जो दिवस आहे तो आहे शनी अमावस्येचा. शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व गोष्टी ज्या आहेत त्या साफ करायच्या असतात. अमावस्येला जाळी जळमटं वगैरे सर्व काढायचे असतात आणि त्याच दिवशी तुम्ही सर्व स्वच्छता करून ठेवा. त्याच्यानंतरचा जो दिवस आहे तो आहे गुढीपाडवा. मग गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे घरातील सर्वच व्यक्तींनी. या दिवशी लिंबाच्या पानांचा विशेष महत्त्वाचा उपायसुद्धा केला जातो.
कडुनिंबाची पानं जी आहे ती आपल्याला आणायची आहेत. कडुनिंबाचं झाड जर आजूबाजूला असेल तर ते आणा आणि त्याचबरोबर जी डाळ असते हरभरा डाळ ती भिजवून ठेवायची आहे. कडुनिंबाची पानं आणि हरभरा डाळ जी आहे यांचं एकत्रित मिश्रण करायचं आहे आणि हा नैवेद्य आपण गुढीला दाखवत असतो. या दिवशी कडुनिंबाची पानं खाण्याला विशेष महत्त्व आहे, त्याच्यामुळे कडुनिंबाची पानं जी आहे ती विशेष करून घेऊन यायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आपला मुख्यद्वार महिलांनी लक्षात ठेवा, आपला मुख्यद्वार स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. आपला मुख्यद्वार जो आहे त्याला आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून करायचं आहे. आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपलं घर जे आहे ते सकाळी स्वच्छ न करता अगोदरच्या दिवशीच व्यवस्थितरित्या स्वच्छ करून ठेवा, जोपर्यंत आपल्या घरामध्ये गुढी उभारलेली आहे. नाहीतर गुढी उभारण्याच्या अगोदर जर तुम्ही घर पुसायचं वगैरे राहिलेलं असेल तर ते करू शकता, पण जोपर्यंत गुढी तुमच्या घरामध्ये उभारलेली आहे तर तोपर्यंत तुम्हाला झाडू मारायचा नाही, त्याचबरोबर पोछा जो आहे तो मारायचा नाही. तुम्हाला जर कचरा होत असेल घरामध्ये तर तो एका साईडला टाका, पण बाहेर जो आहे तर आपण आपल्या घराच्या बाहेर कचरा नेऊन टाकू नका. हा अत्यंत शुभ दिवस असतो आणि कचरा पण एक प्रकारे लक्ष्मी असते, तर ही अशी लक्ष्मी जी आहे ती घराच्या बाहेर आपण टाकायची नसते. ज्या पद्धतीने आपण गुरुवारच्या दिवशी कचरा टाकत नाही त्याच पद्धतीने पाडव्याच्या दिवशीसुद्धा लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या घरातून कचरा जो आहे तो बाहेर फेकायचा नाही. त्याचबरोबर बघा आता आंघोळ वगैरे तर स्वच्छ केली, सर्व व्यक्तींनी गुढी उभारण्याच्या वेळी तिथे उपस्थित राहायचं आहे. कोणत्या रंगाची साडी घालावी हा आपला महत्त्वाचा विषय आहे. तर साडी नेसवत असताना लक्षात घ्या, गुढीसाठी नवीनच साडी वापरायची आहे. साडी चालेल, ब्लाऊज पीस चालेल, पण नवीनच असावा. वापरलेली साडी जी आहे तर ती अजिबात नेसू नका आणि जर तशी वेळ आली तर ती साडी जी आहे तर ती स्वच्छ असावी, पण शक्यतो बायकांकडे नवीन साड्या या असतातच. जर तुम्ही साड्या सर्व वापरलेल्या असतील किंवा एकदा एकदा घातलेली असेल तर अशा वेळी काय करा की नवीन ब्लाऊज पीस जो आहे तो घेऊन या आणि त्याने गुढीला तो ब्लाऊज पीस जो आहे तो तुम्ही बांधू शकता. याच्यासाठी गाठी, फुलांचा हार, त्याचबरोबर कडुनिंबाची पानं, आंब्याची डहाळी आणि तांब्याचा जो कलश आहे तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या आपल्याला बांधून घ्यायच्या आहे. या गोष्टी करत असताना कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या मनामध्ये येऊन देऊ नका. गुढी ही सकारात्मकतेचं प्रतीक आहे, ते आपल्याला सकारात्मक ऊर्जा देते आणि त्याच्यामुळे ही गुढी उभारत असताना गुढीला पांढऱ्या रंगाची किंवा काळ्या रंगाची साडी नेसवू नका. शक्यतो नारंगी रंगाची, हिरव्या रंगाची, लाल रंगाची, पिवळ्या रंगाची हे जे रंग आहेत, हे 4-5 जे रंग आहेत ते अत्यंत शुभ मानले जातात. हिरवा, लाल, पिवळा हे 3 रंग तर अतिशय उत्तम मानले जातात. तर त्याच्यामुळे तुम्ही हे 3 रंग जे आहे त्यांची जर साडी घेतली तर अतिशय उत्तम मानलं जातं, शुभतेचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही हे तीन रंग शक्यतो प्रेफर करा. त्याचबरोबर निळा रंग चालू शकतो, जांभळा, आकाशी असे सर्व रंग चालू शकतात, पण याच्यामध्ये लाल, हिरवा आणि पिवळा हे जे रंग आहेत तर ते शुभतेचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही या तीन रंगांपैकी एका रंगाची साडी जी आहे ती नक्कीच गुढीला नेसू शकता. गुढी जोपर्यंत घरामध्ये आहे तर तोपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची साफसफाई करायची नाही. नैवेद्यामध्ये तुमच्याकडे काय करतात ते सुद्धा सांगा, कारण बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नैवेद्य जे आहे ते बनवले जातात, पण या दिवशी गुढीला सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य जो आहे तर तो लिंबाची पानं आणि कडुनिंबाची पानं आणि हरभऱ्याची डाळ जी आहे तर तो असतो. तर हा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे, खीर दाखवायची आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जर पुरणपोळी बनवली जात असेल तर मग तुम्ही पुरणपोळी चा नैवेद्य जो आहे तो दाखवा किंवा मग श्रीखंडपुरी जर बनवली असेल तर त्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. याचा नैवेद्य दाखवल्या दाखवल्या लगेच काढून घ्यायचा नाही, पण 5-10 मिनिटांनी गुढी समोरून तो आपल्याला काढायचा आहे. गुढी जी आहे ती आपल्या घराच्या समोर उभारली जाते, तर तिथे आता पहिल्या काळामध्ये सारवून घेतलं जायचं, पण आता तसं नाही आहे. तर आता तुमच्याकडे जर गुढी उभारायची असेल गॅलरीमध्ये वगैरे किंवा पूर्व दिशेला तुम्ही ही गुढी उभारू शकता, पण गुढी उभारत असताना ती डायरेक्ट खाली न उभारता त्याच्यासाठी एक पाट ठेवा आणि त्याच्यावरती आपल्याला ही गुढी जी आहे ती उभारायची आहे. संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदरच आपल्याला गुढी उतरून ठेवायची आहे. बरेच लोक काय करतात की गुढी उभारतात आणि अगदी 1-1.5 तासानंतर लगेच ती काढून ठेवतात, तर असं करायचं नाही. ही गुढी जी आहे ती साधारणतः 4, 4:30, 5 वाजेपर्यंत ठेवायची, कारण ती जितक्या वेळ राहील तर तितक्या वेळ सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्याला देत राहते आणि म्हणून घरासमोर दिवसभर गुढी राहावी आणि संध्याकाळच्या वेळी ती उतरून आणावी. उतरायच्या वेळी तिला आपण गुळाचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे आणि गुढी उतरवायची आहे. गुढीची जी कडुनिंबाची पानं आहे तर ती आपल्याला आपल्या धान्यामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही ती खाऊसुद्धा शकता. याच्यावरची कोणतीही गोष्ट जी आहे ती वाया जाऊन द्यायची नाही. तर अशा या गोष्टी आहेत त्या आवर्जून करायच्या आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.